अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka. Welcome back to Priyanka's all content. देवाविषयी, देवघराविषयी बऱ्याच गोष्टी माहीत आहे, पण तरीही कळत नकळत आपल्याकडून त्या चुका होत आहे किंवा आपण त्या करत आहोत तर त्याचे दुष्परिणाम आपल्याला कसे भोगावे लागू शकतात, आपल्या आयुष्यामध्ये त्याचा काय नकारात्मक प्रभाव पडू शकतो, अशी संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून आज आपण पाहणार आहोत. देवघरामध्ये कोणते देव ठेवावे, कोणते देव ठेवू नये किंवा देवघरामध्ये देव ठेवण्याचे काय नियम आहेत किंवा तुम्ही तुमच्या कोणत्या एका छोट्या चुकीमुळे तुम्हाला त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतात, या सर्वांबद्दल आज आपण या व्हिडिओमधून माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. माहिती आवडली तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात आधी आपले जे देवघर आहे, तुमच्या घरामध्ये संगमरवरी दगडाचं देवघर असू द्या, लाकडाचं देवघर असू द्या किंवा कोण कोणतंही छोटं किंवा मोठं देवघर असू द्या, त्या देवघराला कळस हा कधीच नसावा. देवघर वरून नेहमी चपटं किंवा सपाट असावं. देवघर ईशान्य कोपऱ्यात असायला हवे, पण तुम्हाला ते शक्य नसेल किंवा जागेअभावी तुम्हाला ते ठेवायला शक्य नसेल तर अशा काही अडचणींमुळे तुम्ही देवघर पूर्वेला किंवा पश्चिम दिशेलाही ठेवू शकता. देवघरामध्ये कुलदेवता, देवी अन्नपूर्णा, गणपती बाप्पा, श्रीयंत्राची स्थापना हे आपण आवर्जून करायलाच हवं. म्हणजे कमीत कमी हे देव तर तुमच्या देवघरामध्ये असायलाच हवे. जर श्रीयंत्र तुमच्याकडे नसेल तर तुम्ही त्यावेळी माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती ठेवलं तरी चालेल. तीर्थयात्रेसाठी गेल्यानंतर आपण जे देवांचे फोटो, मूर्ती आणतो ते कधीच देवघरामध्ये ठेवायचे नाहीत. कोणी आपल्याला देवांचे फोटो किंवा मूर्ती गिफ्ट केले तर ते सुद्धा देवघरामध्ये ठेवायचे नाही आणि त्याची पूजाही करायची नाही. देव हे नेहमी भरीव असायला हवे याची काळजी आपण घ्यायची आहे. खास करून पारंपरिक देवाचीच आपण पूजा करायला हवी. जसे की पिढ्यानपिढ्या जे देव चालत आलेले आहेत त्यांची आपण आवर्जून पूजा करायला हवी. त्यानंतर इतर देवी देवतांना तुम्हाला घ्यायच्या असतील तर त्या तुम्ही घेऊ शकता, पण जे पूर्वीपासून देवी देवता चालत आलेले आहेत ते विसर्जित करायचे आणि नवीन देवी देवतांच्या मूर्तींची पूजा करायची असं करू नका. जुने फोटो, मूर्ती ठेवायचेच आहेत, पण ते जर फेंट झाले असतील, खंडित झाले असतील, फोटो फाटले असतील तर अशा वेळी ते आपण विसर्जित करू शकतो. देवघरामध्ये आसनावरतीच आपल्याला देवांच्या मूर्ती, फोटो स्थापित करायच्या आहेत आणि आपण आसनावरती बसूनच आपल्याला देवपूजा करायची आहे. देवघरामध्ये असणाऱ्या मूर्ती ह्या साडेतीन ते चार इंचांपेक्षा जास्त उंच नसाव्यात. देवघरात नाचणारे गणपती, तांडव करत असणारे शंकर, वध करणारी कालिका माता असे फोटो किंवा मूर्ती आपल्याला ठेवायचे नाहीत. देवघरामध्ये महादेवाची लिंगाच्या रूपात स्थापना केली पाहिजे. मूर्ती स्वरूप महादेव आपल्या घरात ठेवू नये. पूजा करताना तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असायला हवे. दिवा आग्नेय कोपऱ्यात असेल तर अतिशय उत्तम. आपण देवघरामध्ये जो पाण्याचा कलश ठेवतो देवांसाठी तो उत्तरेकडे ठेवावा.
देवघरा देवघरामध्ये पूजेच्या वेळी शंख आणि घंटीचा अवश्य उपयोग करावा. म्हणजे तुमच्या देवघरामध्ये घंटी आणि शंख असणं अत्यंत आवश्यक आहे. आपण जे काही देवांना वाहिलेली फुलं आहेत, पानं आहेत, निर्माल्य, नारळ, फुले, पत्री हे सगळं पूजेनंतर आपल्याला विसर्जित करणं गरजेचं आहे. ते घरामध्ये ठेवणे वर्जित आहे. म्हणजे आपण काय करतो की कॅरीबॅगमध्ये निर्माल्य स्टोअर करून तसंच ते महिना महिनाभर पंधरा पंधरा दिवस घरामध्ये ठेवतो. पण त्यामुळे काय होतं की जे आपण निर्माल्य कॅरीबॅगमध्ये ठेवले त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मकता येते. तुम्ही हार्डली चार पाच दिवस ते ठेवू शकता, पण त्यानंतर तुम्हाला ते विसर्जित करायचे आहे आणि त्याच्यापेक्षा जास्त दिवस ते तुम्ही घरात ठेवायचं नाहीये. आपण देवघरामध्ये जो कलश भरून देवांसाठी पाणी ठेवतो ते पाणी दररोज आपल्याला आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. म्हणजे आज तुम्ही देवपूजा करत आहात आणि ते कलशामध्ये ठेवलेलं पाणी ते उद्या सकाळी देवपूजा झाल्यानंतर सगळ्या घरामध्ये थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. त्याने तुमच्या घरामध्ये असणारी जी काही नकारात्मक शक्ती आहे, वाईट शक्ती आहे ते सगळं आणि घराचे सगळे दोष निघून जातात. नैवेद्य हा नेहमी गोड पदार्थांचा किंवा फळांचा दाखवावा. म्हणजेच तामसिक भोजन किंवा उष्ट्या पदार्थांचा नैवेद्य कधीही देवाला दाखवू नये. खंडित झालेल्या मूर्ती, फोटोंना हळद कुंकू, अक्षता, फुले वाहावीत, धूप दीप अगरबत्ती लावावी, नैवेद्य दाखवावा, नमस्कार करावा आणि मगच ते विसर्जित करावे. देवघर छोटं असो वा मोठं, पण ते असायलाच हवं. ज्या घरामध्ये देवघर नाही ते घर आध्यात्मिकदृष्ट्या स्मशानासमान समजलं जातं. काही मुलं आईवडिलांपासून स्वतंत्र राहतात तरीही त्या नवीन घरामध्येही देवघर असायलाच हवं. देवपूजेशिवाय कौटुंबिक जीवन हे असुरी जीवन मानले जाते. ईश्वरी साक्षीने चाललेला संसार हा प्रत्यक्ष लक्ष्मी नारायणाचा संसार असतो. ज्या घरामध्ये देवपूजा अधिष्ठान होत नाही ते घर पशुतुल्य संसारिक जीवन असते. कुटुंबामध्ये होणारे सर्व व्यवहार हे ईश्वरी साक्षीनेच व्हावेत. ईश्वराचे अधिष्ठान हे ईशान्य दिशेला असल्यामुळे देवघराची योग्य जागा ईशान्य दिशाच मानलेली आहे. देव्हारा शयनघरातही नसावा. शक्य असेल तर देव्हाऱ्यासमोर तात्पुरते लाकडाचे पार्टिशन करावे. म्हणजे जर तुमचं देव्हारा शयनघरामध्ये असेल तर तात्पुरते लाकडाचे पार्टिशन देवाघरा देवघराच्या समोर करावं. पूजाघराच्या वरती किंवा खाली शौचालय अजिबात असू नये. देवाचे फोटो दक्षिण भिंतीला लावू नये. पशु पक्षी महाभारताचे युद्ध प्रसंगीचे चित्र लावू नयेत. पशुपक्षी महाभारताचे युद्धप्रसंगीचे चित्र लावू नयेत. देवघराच्या अगदीच समोर तिजोरी नसावी. पूजाघराला उंबरठा असावा. फ्लॅटमध्ये राहत असाल तर त्या ठिकाणी भिंतीवरती तुम्ही देवघर बसवू शकता, पण त्याखाली एक लाकडी फळी टेकून घेणे हा त्याचा नियम आहे. देव्हाऱ्याच्या वरती निर्माल्य, माळा, अडगळ असं काहीही ठेवू नये. देव्हाऱ्यामध्ये कमीत कमी मूर्ती असावी.
कुलदेवीचे टाक, मूर्ती अथवा फोटो, इष्टदेवतेचा फोटो किंवा मूर्ती, बाळकृष्ण, नंदी, नागविरहित शंकराची पिंड, काळ्या दगडाची किंवा पारद शिवलिंग असावे. एकाच देवाच्या दोन मूर्ती किंवा फोटो देवघरामध्ये पूजू नये, कारण मग त्या दोन्हीही एकही कार्य करत नाही. त्यामुळे एका देवाच्या एका देवाचा एकच फोटो किंवा मूर्ती असावी. दत्तक घेतलेल्या घराण्याचे अगर बुडीत घराण्याचे वंशज नसलेले घराणे देव देवघरामध्ये अजिबात पूजू नये. ते सर्वच विधिवत विसर्जन करून नवीन देव करावेत. सोन्याचे देव असतील तरीही ते विसर्जित करावे, नाहीतर पूजकाची सुद्धा वंशबुडी होऊ शकते. देवघरामध्ये भगवान शंकरांची मूर्ती अथवा फोटो पूजू नये अथवा वातावरण स्मशानवत होईल, कारण भगवान शंकरांचे सगुण रूप स्मशानातच तांडव नृत्य स्वरूपात मानले जाते. संसारी माणसाने मारुतीची देवघरामध्ये पूजा करू नये. कुटुंबाचा वंश खंडित होण्याचा धोका उद्भवू शकतो. देवघरामध्ये शनीचीही पूजा करू नये. सर्व संकटमय आणि अतिउदास होत राहतं. मारुतीचा फोटो घरात इतर ठिकाणी चालेल, पण देवघरात नसावा. मुंजांची पूजा देवघरामध्ये करू नये, त्यामुळे इतर देवी देवता आपल्यावरती प्रसन्नही होत नाही आणि आपलं कुठलंही कार्य करत नाही. शिवाय त्या मुंजांना सद्गतीपासून बंधनात अडकवल्यामुळे पूजा करूनही त्याचे फक्त श्रापच आपल्याला मिळत असतात. देवघरामध्ये गायत्री मातेची सुद्धा पूजा करू नये, कारण गायत्री मातेचे स्वरूप पराकोटीचे पवित्र असून त्याचे शिवा शिवणं पाळणे खूप कठीण आहे. म्हणजे विटाळाशी स्त्रीची छायासुद्धा त्यांच्यावरती पडलेली चालत नाही. देवघरामध्ये कालभैरवाची पूजासुद्धा निषिद्ध आहे. ते यम असून स्वभावसुद्धा उग्र व कडक आहे म्हणून म्हसोबासुद्धा देवघरामध्ये पूजू नये. त्यामुळे कुलदेवीचे छत्र आपल्या कुटुंबावर राहत नाही. कुटुंबात नित्य संकट येत राहतात. देवघरामध्ये पिरांची आणि पिराच्या चिन्हाचीही पूजा करू नये, त्यामुळे इतर हिंदू देवी देवतांची कृपा लाभत नाही. गुरु व शिष्य यांची एकाच वेळी पूजा करू नये, शिष्याचा कोप होतो. देवतांच्या मूर्ती शोभेसाठी शोकेशमध्ये ठेवू नये, नाहीतर ते आपली शोभा करतात. तर अशा प्रकारे आपण या व्हिडिओमधून पाहिलं की देवघर कसं असावं, देवघर कोणत्या दिशेला असावं, देवघरामध्ये आपण जे देव ठेवणार आहोत ते कोणते असावे, खराब झालेल्या देवांचं काय करावं, ते कशा प्रकारे विसर्जित विधिवत पद्धतीने करावेत, देवघरामध्ये कोणते देव असायला हवेत, कोणते देव नसावेत आणि ते का नसावेत याची कारणंही आपण या व्हिडिओमधून पाहिलेली आहे. त्यामुळे जर तुमच्याही देवघरामध्ये यातील जे देव आपल्या घरामध्ये नसावेत असे असतील तर ते तुम्ही विधिवत पद्धतीने विसर्जित करा. खंडित झालेल्या मूर्ती असतील, फाटलेले फोटो असतील, फेंट झालेले फोटो असतील तर तेही तुम्ही विधिवत पद्धतीने विसर्जित करा.
देवघराचे काय नियम आहेत, मग तो तुम्ही शहरात असो गावाला असो, देवघर कशा पद्धतीनेच असलं पाहिजे ते तुम्हाला सर्व आपण या व्हिडिओमधून पाहिलेलं आहे. देवघरामध्ये दिवा कोणत्या साईडला ठेवावा, पाण्याचा कलश कसा असावा, अशा अनेक जी काही माहिती आहे ती आपण या व्हिडिओमधून पाहिलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तुमच्या काही जर क्वेश्चन असतील तर ते कमेंटमध्ये नक्की कळवा. Shri Swami Samarth. Bless you all.